हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? B H M S Private Stray Vacancy Round टूचा category wise cut off काय आलेला आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण ते पाहणार आहोत. यानंतर नवीन कॉलेजचे अपडेट काय आहेत, पुढच्या राऊंडचे अपडेट काय आहेत, हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? B H M S Private Stray Vacancy Round टूचा category wise cut off काय आहे आपण तो पाहणार आहोत. यानंतर नवीन अपडेट काय आहेत हे देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. ओके, सो गाईज, ओपन कॅटेगरीसाठी एकशे नव्याण्णव या स्कोरवरती बी एच एम एसचं प्रायव्हेटचं कॉलेज अलॉट झालेलं आहे. एस सी कॅटेगरी एकशे अठ्ठ्याण्णव कट ऑफ गेलेला आहे. एस टी कॅटेगरी एकशे चाळीस मार्काला विद्यार्थ्याला कॉलेज अलॉट झालेला आहे. व्ही जे कॅटेगरी एकशे अठ्ठ्याण्णव या स्कोरवरती विद्यार्थ्याला बी एच एम एस प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे. यानंतर एन टी वन एकशे चौऱ्याण्णव या स्कोरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. यानंतर एन टी टू एकशे अठ्ठ्याण्णव या स्कोरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे. एन टी थ्रीला या ठिकाणी सीट्स नाही भेटलेली. ओके, यानंतर ओबीसी एकशे अठ्ठ्याण्णव या स्कोरवरती विद्यार्थ्याला कॉलेज भेटलेलं आहे आणि एस ई बी सी एकशे एकोणसत्तर या स्कोरवरती विद्यार्थ्याला बी एच एम एसचं प्रायव्हेटचं कॉलेज भेटलेलं आहे. सो गाईज, नवीन कॉलेज तर यायचे चान्सेस आहेत खूप आणि पुढचा राऊंड देखील होऊ शकतो. याचे पूर्ण अपडेट मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.